अखंड हरिनाम सप्ताह विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
या जगाचा जर विचार केला ना माय बापू हो, तर या जगतामध्ये तीन प्रकारची लोक येतात बघा. एक येतो जीवात्मा, दुसरा येतो महात्मा आणि तिसरा येतो त्याचं नाव आहे परमात्मा. जीवात्मा म्हणजे जीव, तुम्ही आम्ही जीव, सामान्य जीव या जगामध्ये जन्माला येतो. तुमचं आमचं या जगात कशासाठी येणं आहे असा जर प्रश्न केला तर त्याला उत्तरच नाही. कोहम कथमिदम जातम को वै करता अस्य विद्यते. मी कोण आहे, मी कुठून आलो, मला इथं येऊन करायचं काय? बस देवानं जन्माला घातलंय, 100 वर्षाचं टार्गेट दिलंय, तेवढं टार्गेट पूर्ण करायचं आणि तेवढं टार्गेट कंप्लीट झालं की मग मात्र जसं आपण आलो तसं उभ्या पावली निघून जायचं, एवढंच ध्येय माणसाचं आहे. आणि याही पुढे जाऊन जर विचार करायचा तर बस काही लोकांना तर असं वाटतं, ल्यावे खावे बरे असावे सदैव, बस जगात आलोय ना आपण, आनंद उपभोगायचा आहे. खाने को तो अच्छा चाहिए, पीवो ठंडा पानी, सेवा ऐसी होनी चाहिए रूपवती रानी, bhajan तो बनता नहीं रे मन सही रानी. हा, चांगलं खायला पाहिजे, पिण्यासाठी चांगलं पाहिजे. चांगलं म्हणजे त्यांना जे वाटतं ते चांगलं. बस खाओ पिओ मौज करो.
वाढावे सतावे
हो, सामान्य जीवाची इच्छा. काही काही माणसं म्हणतात, हो आमचे तरुण पोरं आता बघ आज दिसतायत का कोणी, जास्त तरुणाची गर्दी नाहीये. हा, ते कीर्तनाला म्हटलं की म्हणतात नको महाराज, परमार्थ करायचा नको महाराज. हा, त्यांच्यातली त्यांच्या चर्चा चालत असते. ते म्हणत असतात, अरे बाबा आहेस तरुण तर घ्यायस करून, जाशील मरून तर जीवन नाही येणार फिरून. है का नाही? नेमकी आईस कशामध्ये हेच कळायला तयार नाही. अरे जीवनाचं खरं तत्व काय आहे, जीवन आपण आपलं जीवन कशासाठी आहे, जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत आपल्या जगण्याला अर्थ नाही. बघा विठ्ठला विठ्ठल. सामान्य तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवाची अपेक्षा याच्या पलीकडे जास्त काही नसते. लग्न व्हावं, 4-2 लेकरं बाळं व्हावेत, राहण्यासाठी घर असावं, फिरण्यासाठी गाडी असावी, संपलं आपल्या जीवनातली सगळ्या इच्छा आकांक्षा. याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही सज्जन. पण याच्या पलीकडे सुद्धा काही आहे. मानवी जीवनात आल्यानंतर आपली कर्तृत्व, आपली कर्तव्य अनेक आहेत सज्जन हो. जीवनामध्ये आपण जन्माला येतोय, देवानं आपल्याला इथे पाठवलंय, इथं आपण जन्माला आलो, मग आल्यानंतर प्रत्येकाचं कर्तव्य आहे की या विश्वाच्या पटलावर, या जगाच्या इतिहासामध्ये आपलंही कुठं ना कुठं तरी आपलं नाव अधोरेखित झालं पाहिजे. नाही तर बस कित्येक लोक या जगामध्ये जन्माला येतात आणि कित्येक जातात. आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. बस एवढंच करायचंय. महाराज म्हणतात पडिली अरुणी हो, तुमचं आमचं सामान्य जीवाचं हे काम आहे बघा. जसं आपले वाडवडील वागत आले, जसं आपले वाडवडील वडील जीवन जगत आले, तसंच आपण जीवन जगायचं, त्याच्यापेक्षा वेगळं काहीच जगायचं नाही, हे तुम्ही आम्ही ठरवलंय सज्जन हो. जीवन हे विचार करण्यासाठी, जीवन हे टाइमपाससाठी नाही. आपल्याला काही काम नाही, देवानं भरपूर आपल्याला दिवस दिलेत म्हणून तेवढे दिवस कटवायचेत म्हणून जगू नये सज्जन हो. अशा जगण्यापेक्षा मेलेलं बरं. जर आपण आपल्या जीवनामध्ये काही ध्येयच नसेल, आपण काही करतच नसलो तर काही उपयोग नाही सज्जन हो. आपल्या पोटासाठी तर कित्येक कित्येक जनावर सुद्धा आपल्या पोटासाठी आणि त्या पोटाच्या खळगवरण्यासाठी जगतायत सज्जन हो. ते आपलं कर्तव्य नाही. आपलं ध्येय, आपल्या जीवनाचं ध्येय काहीतरी वेगळं असावं.
आयुष्याच्या साधने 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 आयुष्याच्या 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 साधने सच्चिदानंद पदवी सच्चिदानंद पदवी
आयुष्य मिळालंय ना आपल्याला सज्जन हो, तर त्या आयुष्याचं, त्या जगण्याचं चीज झालं पाहिजे.
सामान्य जगण्याला अर्थ नाही मायबाप, सामान्य कोणीही जगत. या जगामध्ये मानव मानव म्हणून जर आपण जन्माला आलो तर आपल्या जीवनात आपण काहीतरी क्रांती झाली पाहिजे, काहीतरी विशेषत्वानं आपण जगलो पाहिजे, तरच त्या जगण्याला माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर अर्थ आहे. म्हणून पहिला एक वर्ग आहे जो माणूस म्हणून जन्माला येतो, ज्याला जीवात्मा म्हणतात. दुसरा एक वर्ग आहे त्याचं नाव आहे परमात्मा, देव. त्याचं इथं येणं फिक्स असतं आणि आल्यानंतर काय काम करायचं तेही त्याचं फिक्स असतंय. एक तो परमात्मा येतो आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी आणि दुसरा त्याचा येण्याचा हेतू असतो त्या देवाचा धर्माचं रक्षण करायचं.
भक्तारा के पाया
तो परमात्मा येतो भक्ताचं रक्षण करण्यासाठी, दुर्जनाचं निर्दलन करण्यासाठी. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तो परमात्मा येतो सज्जन हो धर्माचं रक्षण करण्यासाठी. देवही त्यासाठी येतो. संत कशासाठी येतात? तुकोबारायांना विचारलं, महाराज तुमचं या जगामध्ये येण्याचा हेतू काय आहे? तुकोबाराय म्हणतात दुसरा काहीच नाही, एकच हेतू आहे. अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतो,
धर्माचे पालन
करणे पाखंड खंड. संत म्हणतात सज्जन हो, आमचं जीवन फक्त एकाच गोष्टीसाठी आहे आणि ते म्हणजे धर्माचं रक्षण करणं. सज्जन हो, या जगामध्ये सामान्य जीवन जगण्याला काहीच अर्थ नाही. हे मी नाही म्हणत, स्वतः कबीरदासजी म्हणतात या जगामध्ये माणसानं एक तर देवाचं म्हणून जगावं, ऐका कान उघडे ठेवून, या जगात माणसानं एक तर देवाचं बनून जगावं, देशाचं बनून जगावं, नाही तर धर्माचं म्हणून जगावं.
जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी वांज भली, कहा गवायो नूर. कबीरदासजी म्हणतात, आईना अशा पुत्राला जन्म द्यावा, एक तर तो दाता असावा, दानशूर असावा, शूर असावा, देवाचा भक्त असावा, नाहीतर धर्माचं रक्षण करणारा धर्मरक्षक असावा. सामान्य जगण्याला काही किंमत नाही सज्जन हो. तात्या, एक प्रश्न विचारतो हात जोडून, तुमचं नाव पूर्ण मला सांगा. बोला, टेन्शन घेऊ नका, मोकळं बोलत राहा. हा, ज्ञानेश्वर आप्पासाहेब, हा पाटील, हा ज्ञानेश्वर आप्पासाहेब पाटील. आता याच्या पुढे आणखी एक प्रश्न मला विचारायचा आहे तुम्हाला. तुमच्या वडिलाचं नाव आप्पासाहेब आहे, तुमच्या आजोबाचं नाव सांगा. हा, लालासाहेब. आता फक्त लालासाहेबांच्या वडिलाचं नाव सांगा, पुन्हा नाही विचारित. हा, पंढरीनाथ पाटील. पंढरीनाथ समजा. लालासाहेबाच्या बघा केवढी मेमरी टाईट आहे आणखी तात्याची. लालासाहेबाच्या वडिलांचं नाव पंढरीनाथ आहे, म्हणजे यांच्या कोणते? तुमचे पंजोबा. आता मला माहिती तात्या, तुम्हाला पंजोबाच्या वडिलाचं नाव सांगता येणार नाही. आपल्याला फार झालं तर आजोबा, आजोबाच्या पुढे जर आपण गेलो तर पंजोबा. पंजोबाच्या वडिलाचं नाव काय दादा सांगता येणार नाही कोणालाच, कोणालाच सांगता येत नाही सज्जन हो. त्याचं कारण एकच आहे, तुमचे आमचे सगळ्यांचे जे वाडवडील होते ते सगळे जगले, जन्माला आले, या जगात जन्माला आले. कुणी 50 वर्ष जगलं, कुणी 100 वर्ष जगलं, कुणी कुणी सेंचुरी पार केली, पण ते जगले स्वतःसाठी, ते जगले स्वार्थासाठी. म्हणून आज या जगाच्या इतिहासात त्यांची कुठंच नोंद नाही. जी माणसं स्वतःसाठी स्वार्थासाठी जगत असतात ना सज्जन हो, त्या माणसाची जगाच्या इतिहासात कुठंच नोंद होत नसते. स्वार्थासाठी आपण जगतो सज्जन हो. फार झालं, लय जर चांगले नातू असले, लय जर जास्त जीव लावलेला असला आजोबांनी, तर ते नातू त्या आजोबाचे फोटो घरापर्यंत घरात ठेवतात. त्याच्यापेक्षा अगोदरचे जेवढे लोक आहेत त्यांचे फोटो घरात नसतात. काय अस्तित्व आहे आपलं या जगामध्ये? कुठेतरी अस्तित्व असावं. मरावे परी मेल्यानंतर सुद्धा कमीत कमी 50 वर्ष 100 वर्ष तरी जगावं. कधी मेल्यानंतरही 50 ते 100 वर्ष माणसाने जगावं. बरोबर आहे ना तात्या? कधी मेल्यानंतर.
तुका म्हणे का
जन्माला आल्यानंतर सज्जनाहो, एक तर काहीतरी चांगलं कर्म आपल्या हातून घडलं पाहिजे, आपण जगलो पाहिजे, एक तर देशासाठी, देवासाठी किंवा धर्मासाठी. ऐका, देशासाठी जगणं हाही धर्म आहे, देवासाठी जगणं हाही धर्म आहे, आणि धर्मासाठी जगणं हा सुद्धा एक धर्मच आहे. म्हणून जगावं सज्जनाहो, सामान्य जगण्याला काही अर्थ नाही, आपलं कुठंच काही अस्तित्व शिल्लक राहत नाही. माझे ज्ञानोबाराय तुकोबाराय, ज्ञानोबारायांना जाऊन आज 700 वर्ष झाले. आजही सज्जन हो, ज्ञानोबारायाचा संपूर्ण इतिहास जगाला माहिती आहे.
गेले ईश्वरा विभूती राहिल्या.
700 वर्ष झाले ज्ञानोबारायांना जाऊन, तरीही.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिणाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.